शांत झोप लागण्यासाठी, गाढ झोप लागण्यासाठी मी आज तुम्हाला एक अतिशय प्रभावशाली मंत्र सांगणार आहे. तो मंत्र रोज रात्री झोपण्याच्या आधी म्हटल्याने तुम्हाला गाढ झोप नक्की लागणार म्हणजे लागणारच. त्यासोबतच मी तुम्हाला असे काही प्रभावशाली घरगुती उपायही सांगणार आहे की जे केल्याने तुम्हाला गाढ झोप नक्की लागेल. हे सगळे उपाय आपले दिंडोरी प्रणित सेवा केंद्रातील आहे, आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलेले आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जर आपली झोप पूर्ण नाही झाली तर आपला दुसरा दिवस कसा जातो. कारण रात्रीची झोप ही बऱ्याच जणांची मोठी समस्या बनलेली आहे. ज्याला रात्रीची गाढ झोप मिळत नाही ती व्यक्ती दिवसभर चिडचिड करत असते, निरुत्साही असते, कुठल्याच कामात ती व्यक्ती एकाग्रता दाखवू शकत नाही. विद्यार्थ्यांना सुद्धा रात्रीची गाढ झोप अतिशय महत्त्वाची असते. त्याशिवाय त्यांनी जे काही पाठ केलेलं असतं ते त्यांना आठवणार नाही, इतकी महत्त्वाची झोप असते. आणि म्हणूनच ही गाढ झोप येण्यासाठी आपण जर नित्यसेवा पुस्तकातील जो रात्री सुक्तम मंत्र आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या स्वामी समर्थ महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपल्याला जेव्हा हा मंत्र केव्हा म्हणायचा आहे तर आपल्याला रात्री झोपण्याआधी साधारण 15 मिनिटं आधी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला कुठे मिळेल तर दिंडोरी प्रणित सेवा केंद्रातील जे काही नित्यसेवा म्हणून पुस्तक आहे या पुस्तकात तुम्हाला हा मंत्र म्हणेल. या मंत्राचं नाव आहे अथतंत्रोक्तम रात्री सुक्तम असं या मंत्राचं नाव आहे. आता हे पुस्तक तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रात मिळूनच जाईल, परंतु ज्यांना घरपोच मागवायचं असेल तर ते ऑनलाईन सुद्धा हे पुस्तक मागवू शकता. तर बघा, हा मंत्र तुम्हाला इथे दिलेला आहे अथतंत्रोक्तम रात्री सुक्तम. हे तुम्हाला आता उलटं दिसत असेल. तर हा मंत्र कसा म्हणायचा, काय करायचं, आपल्या स्वामी महाराजांसमोर बसायचं देवघरात रात्री झोपण्याच्या 15 मिनिटं आधी. आता हा मंत्र म्हणायला मोजून फक्त 2च मिनिटे लागतात आणि हा मंत्र तुम्हाला रात्री झोपण्याच्या आधी 3 वेळा म्हणायचा आहे. तर काय करायचं आहे, स्वामी समर्थ महाराजांसमोर बसायचं आहे देवघरामध्ये आणि तुम्हाला आपली जी ही मधली 3 बोटं आहे ही 3 बोटं ग्लासमध्ये अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे. ग्लास जर तांब्याचा असेल तर अतिउत्तम आणि जर नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही स्टीलच्या ग्लासमध्ये पण करू शकतात. तर ग्लासमध्ये ही मधली 3 बोटं तुम्हाला बुडवायची आहे आणि त्यासोबतच तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला जे काही ते भारलेलं पाणी आहे, आपण जे बोटं बुडवलेलं पाणी आहे ते तीर्थ म्हणून तुम्हाला पिऊन घ्यायचं आहे. असं तुम्ही 8-1 दिवस तर हा प्रयोग करून बघा. म्हणजे मला स्वतःला तर पहिल्याच दिवशी फरक पडलेला होता, तर मला असं वाटतं तुम्हालाही हा मंत्र म्हटल्यावर फरक पडूनच जाईल. आता हा म्हणायचा कसा तर ते बघा, मी तुम्हाला म्हणून दाखवते. अथ तंत्रोक्तम रात्री सुक्तम. ओम विश्वेश्वरी जगद्धात्री स्थिती संवारकारिणीं निद्रां भगवती विष्णोरतुलां तेजसा प्रभु. ब्रह्मोवाच त्वं स्वाहा त्वं स्वदा त्वं ह्रीं वषट्कार स्वरात्मिका सुधा त्वमक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता अर्धमात्रा स्थिता नित्या यानुचर्या विशेषता त्वमेव संध्या सावित्री त्वं देवी जननी परा त्वयेत्तद्धार्यते विश्वं त्वयेत्तत्सृज्यते जगत त्वयेत पाल्यते देवी त्वमस्यन्ते च सर्वदा विसृष्टो सृष्टिरूपा त्वं स्थितिरूपा च पालने तथा संवृत्तिरूपान्ते जगतोऽस्य जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोहा च भवती महादेवी महासुरी प्रकृति स्वं च सर्वस्य गुणत्रय विभाविनी कालरात्रिर्महारात्रि मोहरात्रिच्च दारुणा त्वं श्रीस्वमीश्वरी त्वं विश्वं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जा पुष्टी तथा तुष्टिस्त्वं शांती क्षांतिरेव च. खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिनी तथा शपिनी चापिनी बाण भूचुंडी परिघायुधा सौम्या सौम्या तराशेज सौम्य भस्वती सुंदरी परापराणां परमा त्वमेव परमेश्वरी यच्च किंचित क्वचिद वस्तु सद सदाखिलात्मिके तस्य सर्वस्य या शक्ती सा त्वं किं स्तूयसे तदा यया त्वया जगत्स्रष्टा जगत्पात्यति यो जगत सोपि निद्रावशं नीता कस्वां स्तोतुमिहेश्वरा विष्णु शरीरग्रहणमहमीशान एव च कारितास्ते यतो तस्वां का स्तोतु शक्तिमान भवेत सा त्वमित्थं प्रभावे स्वैरुदारे देवी संस्तुता मोहयेतो दुराधर्षा असुरो मधुकैटभो प्रबोधं च जगस्वामी नियतामच्युतो लघु बोधच्च क्रियतामस्य हन्तु मेतो महासुरु इति रात्रिसूक्तं श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. तर असा हा मेंट आहे, असा हा मंत्र आहे. तर बघा, याला म्हणायला मोजून 2च मिनिटं लागतात आणि हा मंत्र तुम्हाला रात्री झोपण्याच्या आधी 3 वेळा म्हणायचा आहे. 3 वेळा आपली अर्धा ग्लास पाण्यामध्ये तुमची जी 3 मधली बोटं आहे ती तुम्हाला बुडूनच ठेवायची आहे आणि लागोपाठ तुम्हाला हा मंत्र 3 वेळा म्हणून ते पाणी तुम्हाला तीर्थ म्हणून पिऊन घ्यायचं आहे. बघा, या मंत्राचा जर तुम्हाला पहिल्याच दिवसापासून असर हवा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या गुरुमाऊलींनी जे काही नित्यसेवा सांगितलेली आहे ती तुम्हाला करायची आहे. बघा, नित्यसेवा म्हणजे आपले स्वामी चरित्र सारामृतामधील 3 अध्याय म्हणायचे आहे आणि आपला स्वामी समर्थ जो काही मंत्र जप आहे 11 माळी तो तुम्हाला करायचा आहे. आता ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात. नित्यसेवा ही अशी आहे ज्याला कुठलंही बंधन नाही. तुम्ही सकाळी 3 अध्याय करा आणि दुपारी 11 माळा केल्या तरी चालतील. तुम्ही 11 माळा सुद्धा कधीही दिवसभरात करू शकता. तुम्ही 5-5च्या गॅपने पण करू शकता. दुपारी 5 माळा, संध्याकाळी 6 माळा असंही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि हे टोटल पूजा करायला फक्त तुम्हाला मोजून अर्धा पाऊण तास लागतो. त्याच्यामुळे नित्यसेवा ही तितकीच महत्त्वाची आहे. म्हणजे या मंत्राचा इफेक्ट जो तुम्हाला 4-5 दिवसांनी जाणवणार असेल तो तुम्हाला नित्यसेवामुळे पहिल्याच दिवशी जाणवायला लागेल. त्याच्यामुळे मी अगदी तुम्हाला कळकळीने सांगते, या मंत्राचा मला स्वतःला सुद्धा खूप छान अनुभव आलेला आहे. याच्याने खरंच गाढ झोप लागते, शांत झोप लागते. ते तीर्थ तुम्ही अगदी मनापासून पिऊन घ्या. आता ह्या मंत्रासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, ब्राह्मी तेल असतं ना, तर ते ब्राह्मी तेल तुम्हाला इथे टाळूवर असं जिरवायचं आहे, मालिश करायची आहे. आणि त्याच सोबतच तुम्हाला आपल्या पायांच्या तळव्याला एरंडेल तेलाने 5-1 मिनिट मालिश करायची आहे. बघा, हे प्रयोग तुम्ही केल्याने तुम्हाला 100% गाढ झोप लागणारच. आता हा प्रयोग झाला, मंत्र, ब्राह्मी तेल आणि एरंडेल तेल हे एकत्र कराच तुम्ही, पण त्यासोबतच आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला काही असे घरगुती उपाय पण सांगितलेले आहे आणि ते घरगुती असून सुद्धा ते उपाय खूप प्रभावशाली आहे आपल्याला गाढ झोप येण्यासाठी. काय करायचं आहे, आपले जे म्हणजे मी जे काही उपाय सांगणार आहे त्याच्यापैकी तुम्ही कुठलाही एकच करा, सगळेच करा असं मी म्हणत नाहीये, पण कुठलाही एक करून बघा. आपल्या गुरुमाऊलींनी असं सांगितलेलं आहे की आपलं गाईचं गावठी तूप असतं, ते गाईचं गावठी तूप वितळून घ्यायचं आणि ते थंड झाल्यावर ते जे वितळलेलं तूप आहे ना, म्हणजे ते लिक्विडच पाहिजे हां, तर ते 2-2 थेंब आपल्या नाकामध्ये टाकायचं आणि नाकामध्ये टाकायचं म्हणजे आपण झोपून घ्यायचं आणि मग नाकामध्ये दोन्ही नाकपुड्यांमध्ये टाकायचं 2-2 थेंब. त्यानंतर मग ते जे गाईचं तूप आहे ना वितळलेलं, ते थोडंसं आपल्या इथे टाळूवर पण आपण टाकायचं आणि त्याच्याने मालिश करायची टाळूवर, ते टाळूमध्ये जिरवायचं, असं 5-5 मिनिट करायचं साधारण. याच्याने तुम्हाला छान अशी शांत गाढ झोप लागते. त्यासोबतच जे खोबऱ्याचं तेल असतं, खोबऱ्याचं तेलसुद्धा तुम्ही कानामध्ये, दोन्ही कानांमध्ये 3-3 थेंब टाकायचं आहे. आता हे खोबऱ्याचं तेल तुम्ही शक्यतो ओरिजिनल घेतलं तर फार बरं होईल, म्हणजे त्याचा रिझल्टही तुम्हाला 100% जाणवेल. आता ओरिजिनल तेल तुम्हाला कुठेही म्हणजे असं आपलं दिंडोरीला स्वामी समर्थ केंद्रात पण भेटू शकतं किंवा मग आपले नाशिकचे जे दगडू तेली वगैरे आहेत त्यांच्याकडे पण तुम्हाला, म्हणजे जिथं आयुर्वेदिक ओरिजिनल भेटतं सगळं, त्यांच्याकडे पण तुम्हाला खोबऱ्याचं तेल भेटू शकतं. तर ते खोबऱ्याचं तेल वितळून तुम्हाला 3-3 थेंब कानामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर जायफळ बघा, जायफळ असतं ना, तर ते जायफळ तुम्हाला एक जायफळ घ्यायचं आहे आणि ते सहानीवर तुम्हाला पाण्यामध्ये उगाळायचं आहे आणि पाण्यासोबत त्याचं मिश्रण साधारण अर्धा चमचा होईल इतकं उगाळायचं आहे. आणि सहान माहितीच असेल तुम्हाला, ज्याच्यावर आपण बदाम वगैरे उगाळतो बघा, त्याला सहान म्हणतात. सहानही तुम्हाला केंद्रातही मिळून जाईल किंवा इतर ठिकाणीही तुम्हाला सहान मिळून जाईल. तर त्याच्यावर ते जायफळ उगाळायचं आहे आणि ते साधारण अर्धा चमचा झाल्यानंतर तुम्हाला ते रोज रात्री झोपण्याच्या आधी पिऊन टाकायचं आहे. आता हा जो प्रयोग आहे ना जायफळाचा, हा तुम्हाला किमान 7 दिवस तरी करायचा आहे. याच्याने जायफळाने छान गाढ झोप लागते. त्यासोबतच वेखंड असतं, वेखंड तुम्हाला किराणा दुकानात मिळून जाईल. तर हे वेखंड तुम्हाला दुधासोबत उगाळायचं आहे आणि दुधासोबत उगाळल्यानंतर साधारण इतकं उगाळायचं ते की जेणेकरून आपल्या कपाळाला आपण लेप देऊ इथपर्यंत ते उगाळायचं आहे. आणि ते मिश्रण जमा झाल्यानंतर त्याचं तुमच्या कपाळाला तुम्ही रात्री झोपण्याच्या आधी लेप द्यायचा आणि झोपून घ्यायचा. याच्यानेही छान गाढ झोप लागते. रोज रात्री झोपण्याच्या आधी आपले तळपाय कोमट पाण्यात बुडून ठेवायचे 5-1 मिनटं. त्याच्यानंतर झोपायला आल्यावर दोन्ही डोळ्यांवर असं गार पाण्याच्या ज्या काही घड्या आहेत त्या अशा डोळ्यांवर तुम्हाला ठेवायच्या आहे. त्याच्याने छान झोप लागते. तसेच बडीशोप, पिठी साखर आणि जायफळ, बडीसोप, पिठी साखर आणि जायफळ यांचं तुम्हाला समप्रमाणात घ्यायचे आहे हे आणि यांचं तुम्हाला मिश्रण करायचं आहे. आणि हे मिश्रण तुम्हाला साधारण रोज 2.5 ग्रॅम रात्री झोपण्याच्या आधी दुधामध्ये मिक्स करून प्यायचं आहे. हा प्रयोग तुम्हाला किमान 15 दिवस तरी करायचा आहे. त्यानंतर जे काही गुलाबजल असतं, गुलाबजलसुद्धा तुम्ही रात्री झोपण्याच्या आधी दोन्ही डोळ्यांमध्ये थेंब थेंब टाकू शकता. याच्यानेही तुम्हाला छान झोप लागेल. बघा, अतिशय साधे सोपे उपाय आहे हे, परंतु तितकेच ते प्रभावशाली पण आहे. त्यामुळे तुम्ही याच्यापैकी कुठलाही एक उपाय करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण हे प्रयोग तर तुम्ही कराच, पण त्यासोबत तुम्ही तो मंत्राचा पण प्रयोग करा. म्हणजे मंत्राचा प्रयोग खरंच 100% प्रभावशाली आहे. तर तुम्ही हे सगळे प्रयोग तुम्ही करून बघा. तुम्हाला याच्यापैकी जो पटेल तो प्रयोग करा, पण त्यासोबतच तो मंत्राचा प्रयोग मात्र सोडू नका, तो नक्की करा. तर आपल्या गुरुमाऊलींनी असे छानसे उपाय आपल्यासाठी दिलेले आहे. आता तुम्हाला बऱ्याच व्यक्तींना अजून काही असे आरोग्याचे प्रॉब्लेम असतील किंवा काही म्हणजे कुणाला काही दुखण्यावर जर काही असं टिप्स हव्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये तसं नक्की सांगा, मी त्याच्यावर नक्की म्हणजे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तसंच कुणाला काही आध्यात्मिक प्रॉब्लेम समस्या असतील की कुठल्या याच्यावर कोणती सेवा करायची, जसं की आर्थिक याच्यावर किंवा आरोग्याच्या ह्या या आजारावर मला कुठली सेवा करावी लागेल, असं जर काही कुणाच्या मनात प्रश्न असेल तर तो तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलच असे माहितीपूर्ण महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.